जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोसे म्हणावे. हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरीही श्रीहरी पाविजे तो स्वभावे. अर्थ, लोकांमध्ये असताना व भोजनाच्या वेळी मुखाने रामनाम बोलावे. अतिशय आदरपूर्वक घोषणा देतो तसे स्पष्ट व मोठ्याने म्हणावे. श्रीहरीचे मनोमन चिंतन करीत अन्नाचे सेवन करीत जावे. त्याद्वारे श्रीहरी श्रीराम सहजपणे प्राप्त होतो, असा अर्थ या श्लोकामधून श्री समर्थ संत रामदास स्वामी यांनी सांगितलेला आहे. ते म्हणतात की भोजन हे खूप आदरपूर्वक करावे आणि भोजन घेताना आपण जर परमेश्वराचे चिंतन आणि परमेश्वराचे नामस्मरण करून मग भोजन घेण्यास सुरुवात केली तर ते उत्तम आहे, खूप चांगले आहे आणि त्यामुळे आपल्याला परमेश्वराचे आशीर्वाद मिळतो. ते जेवण आपल्या पचनी पडते. म्हणून आपण श्रीहरीचे मनोमन चिंतन करीत अन्नाचे सेवन करावे, असा अर्थ या श्लोकामधून श्री समर्थ संत रामदास स्वामी यांनी सांगितलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.